भोसे येथे भरदिवसा लाखो रुपयांची चोरी. चोरट्यांनी पंचवीस तोळे सोन्यासह एक लाख रुपये रोख लक रक्कम केली लंपास. पंढरपूर तालुक्यातील भोसे येथील अक्षदा मंगल कार्यालयाचे मालक सुनील वसंत तळेकर यांच्या घरी भर दिवसा सकाळी दहा ते तीन या वाजण्याच्या सुमारास चोरी होऊन एक लाख रुपयांची रोकड आणि पंचवीस तोळे सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाल्याचे समोर आले आहे. याबाबत करकंब पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सात मे रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास पंढरपूर टेंभुर्णी महामार्गावरील भोसे गावाजवळ असलेल्या बार्डीपाटे येथील सुनील तळेकर यांच्या घरातील सर्व मतदान करण्यासाठी घराच्या समोरील दरवाजा कुलूप लावून गेले होते. यावेळी स्वप्नील सुनील तळेकर, त्याची आई, वडील, पत्नी, चुलती, भावजई असे मतदान करून दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घरी आले होते. घरी आल्यानंतर त्यांना दरवाजाचा कोयंडा तुटलेला व कुलूप खाली पडलेले दिसले. त्यानंतर घराचा दरवाजा उघडून आत पाहिले असता हॉलमध्ये सोन्याच्या दागिन्यांची रिकामे बॉक्स व डबे अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. यावेळी स्वप्नील व त्याची आई, पत्नी, वडील यांनी वडिलांच्या बेडरूममध्ये बघितले असता यावेळी वडिलांचे लाकडी फर्निचरचे कपाट उघडलेले दिसले व टी व्हीच्या खालील बाजूस असलेला सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा डी व्ही आरही त्या ठिकाणी नसल्याचे दिसून आले. कपाटामधील ड्रॉवरमध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने व मंगल कार्यालयातील लग्न हॉलचे आलेले भाडे, रोख रक्कम हे सुद्धा या ठिकाणी मिळून आले नाही. त्यामुळे एक लाख रुपये रोख रक्कम, अठरा हजार आठशे शहाण्णव रुपये किमतीचे तीन पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे डोरले, एकसष्ट हजार तीनशे पंच्याण्णव रुपये किमतीचे बारा पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनी गंठण, एक लाख तेवीस हजार सातशे सत्तेचाळीस रुपये किमतीचा एक तेवीस पॉईंट बारा ग्रॅम वजनाचे सोन्याचे गोट, तीन लाख अकरा हजार आठशे एकतीस रुपये किमतीचा अठ्ठावन्न पॉईंट पंधरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण, एकतीस हजार नऊशे त्रेसष्ट रुपये किमतीची पाच पॉईंट सत्याहत्तर ग्राम सोन्याची अंगठी, एक लाख ब्याण्णव हजार तीनशे एकोणसत्तर रुपये किमतीची चौतीस पॉईंट सोळा ग्रॅम वजनाची सोन्याची मोहनमाळ, एक लाख तीन हजार तेवीस रुपये किमतीची तेहतीस पॉईंट शहात्तर ग्रॅम वजनाची सोन्याची मोहनमाळ, एकोणनव्वद हजार पाचशे त्रेसष्ट रुपये किमतीचे पंधरा पॉईंट अठ्ठ्याण्णव ग्रॅम वजनाचे सोन्याच्या कानातील झुमका, चोपन्न हजार पाचशे आठ रुपये किमतीचे एक दहा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन, पंच्याहत्तर हजार रुपये किमतीची तीस ग्रॅम वजनाची सोन्याची लक्ष्मीहार, एक लाख रुपये किमतीची चाळीस ग्रॅम वजनाची सोन्याचे गंठण, सात हजार रुपये किमतीचे चांदीचे दागिने, तसेच पाच हजार पाचशे पन्नास रुपये किमतीचा सी सी टी व्हीचा डी व्ही आर असा एकूण बारा लाख बहात्तर हजार एकशे पंचेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात येताच पोलिसांनी श्वान पथक बोलवण्यात आले होते. मात्र तळेकर यांच्या बंगल्याच्या पाठीमागील बाजूस श्वान घुटमळत होते. याबाबत करकंब पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर हे करीत आहेत.